उतरणार माणूस मागण्याचा बारीक करतो.
नको, खूप झाला. हे आहे ना, वरती घालली आहे, आहे ना, घालू नको. आहे ना, वरती घाल.
नाही ना.
अरे, ते काय विचारतो
नाही नाही, तर आम्ही तुमका आता खाली सोडण्यासाठी घालतो.
खाली खाली याचा बाद जाणार.
आम्ही हातीत जातो, हातीत.
दोरीची भानगड.
कित्याक नको बरोबर.
याच्यात चढतो रे बिनधास्त.
तो करणार तू ह्याच्यात कवाच करणार नाही.
उतरणार आता.
अरे
जरूर आहे.
काय नाही, मी एकटं उत्तम होतो एकट्या.
होय, तर उत्तम सांगा नको आता.
आता
हळूहळू सोडू बरं आमचा.
हळूहळू सोडा सोडा.
हो हो. थोडं थोडं हळूहळू.
ए
पाया
जरा रे ओढून
सोड रे, असं रे, आम्ही बिनधास्त.
आस्ते आस्ते सोडा.
हा हा, चल जाऊन दे बिनधास्त, चल.
ही ओढून धर रे दोरी.
हा, धरलोय.
हा. सोड सोड, थांब रे.
पिशी नको. होय, पिशी नको.
सोड सोड, वाच थांब. सोड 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 सोड
धरून धरून बघ.
बोल, तुम्ही बोला.
सोड.
बघ.
थांब, ही ओढून धर, ही ओढून धर,
हा
या संपली संपली
ही ओढून धर. अरे ओढून धर ही दोरी.
धरून धरू तुला.
हा, धरलोय.
ए, सांगा काम चालतं.
सोड, सांगता का? धरता
अरे ओढ वर, ही वर, ही वर, शिडी वर,
शिडी शिडीवर शिडीवर धरा.
घे तुझ. हा
बघा.
ही ओढून धरा. आणि ही शिडी शिडी सोडून नको खाली रे.
हा, धरलो. हा, आवाज येणार नाही आमच्या.
हा शिडी नाही.
काय लाटा मिळेल आमका.
काय मिळाले शिडी सोडू नको.
नाही नाही, धरलो.
नाही,
शिडी धरलेली आहे, तुम्ही पायान रेटतास.
तुझ्या पायाने घेतलं सगळं.
आता दोन जाऊन थांब रे, शिडी ओढू नको खाली, खाली
पाय पाय तुमचे भिंती. थांबा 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 थांबा.
नाही
सोड शिडी.
हा, सोडा हे, सोडा सोडा हे सोडा. बघा, तुम्ही जागेवर उभे राहा, शांत राहा, शांत राहा.
बघ तुला किती होईल किती.
हा थांबा,
सा- हा, सांगा आरामात.
हा
ताट धरा एकदम.
हा हा.
हो हो ताटच धरली.
आता गावात जाऊन माणसं
आणि एक काम कर, पिशी काढून देतो तुमची दोरी.
म्हणून मी सांगलेली शिडी लावली. शिडी एका वाटे घातली पायान रेटा.
पाय पाय लावची गरजच नाही का?
आता त्यांनी पाय काढून भिंतीक राहू होय.
धरून सोडू तुझा आपलं काय तर सांग
भिंती पाय लावून जाऊनच नाही रे.
हा, उन्हाच्या सपाटी तुमका शिडी दिलो.
हा,
अरे सिटी रुपये होतच चालता मला सांगतो.
नाही, शिडी हालता
रशी अशी रशी ह्याच्यात घ्यावा, हातात ठेवा, अशी खांद्यात गुटाळा ती. हा, नाही तर शिडी घ्या करा. हा, मांजरा धरल्या तरी.
नाही, अजून उभे राहत नाही ती. तो पोचले. अजून सेटिंग सेटिंग चालू आहे, सेटिंग.
शिड्या सोडू नको, शिड्या सोडू नको, शिड्या सोडू नको.
नाही नाही, धरलं ना शिडी अजिबात नाही.
हम्म, नाही.
काळजी करू नको.
तुम्ही बिन-
कायच ना, पाच माणसं धरली होत.
पिशी लागतं.
ऑफिस टाक. डोळे बंद करा, डोळे बंद करा तुम्ही. हा त्याका टॉक ताट ठेवले रेषेक बांधा ना.
तसा खाली जायचा ना.
शिडीत हात घाला, शिडीत शिडीत हात घाला.
तिथे अरे हात लावणार
हा म्हणा शिडीत हात घाला तर तुम्ही.
तिथे हातच घालतलं.
हा पायरीत हात घाला, एक पायरीत काय तुमच्या शिटी शिटी पोटाबरोबर राहतली.
मालिक
ह्याला शिर पण हात धरा सुभाष दादा, ह्याला हात धरा.
आतमध्ये गेला.
त्या ह्याच्या राहा नको पुढे त्याच्या आयडा कुपडा नाही अजून.
हम्म.
ते न करू नको.
बारीक झाली मग.
एका हातातच दोन्ही.
चौकास चौकास काय काय करू नको देऊळकर.
तोल जाता.
तिथे ना हात धरून तिथे
मांजर दोन दिवसांना कालपासून
हात घालत काय.
दाबून धर ना, पण दाबून धर तुझ्याकडे. हा
हा चला
मांजरात इकडून तिकडे पोहोच गेला. गौरव मग
ते पाय लावतात ना त्यामुळे शिडी
जरा खाली जाऊ दे.
ह्या वेळात
खाली जाऊ दे काय. नको नको अजून काय बोलाक नाही.
काय
माझ्याकडे पोचत हो पिशी मांजरा पिशी मांजरा घालतो. चालू आहे प्रयत्न चालू आहे.
आवाज
काही टेन्शन घेऊ नको आणि तासभर गेलो चालतं.
माणूस धरून माणूस
हेवी झाला
तो तासभर हात तिथं पण तसंच आहे.
नाही त्याला फिराक गावला नाही ना अजून.
हा ते सोडू दे.
तिथे ना धरू का
हम्म.
होय होय हालत राहतो. एक हात तुमचं ओपन जावं, एक हात असं राहावं.
कामाला करू हो.
चौकास घाय करू नका, आरामात आरामात. दहा मिनिटं लागेल तर अजून.
कामा शिव वळण जातो
हा पाय होत चौकास तुम्ही
बॅलन्स पुरा धरून चाल
आता दोन्ही पाय शिडीला ठेवा होऊन जाणे काय आता.
काम रे
राटावची काय ह्या काढू कोणती
आणि त्याला खाली सोडूया.
सोडू का?
नाही नाही झोपायची नाही आमका.
रशी घालायचं नाही थोपाची.
दोन्ही हात शिडीत घालू तुम्ही. शिडी पोटाकडे करू.
हा मारत काय
पुढे घातल्या.
एक हात शिडी एक हात शिडी बाहेर ठेवते. मांजरा काय करू पकडू. माझ्या बहिणी गावाला इल्लाला पुत्र बाहेर जाता पिशे. मांजर होता पिशे देता येणार नाही बघ कसा येणार नाही पिशे येत मांजर. हे खाली चालली रे रशी शिडी.
येणार नाही अजिबात मांजर पिशवीत बघा. नाही बहिणी अरे येणार पिशवीत नाही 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 नाही.
घेतले घेतले घेतले.
बाहेर पुन्हा बाहेर टाकलं. धावा देऊलकर, चौकात चौकात.
ते धर रे.
हा
शिड्या धरा जा.
होय होय धरलो.
होय होय धरलो तुम्ही हलतास, आम्ही नाही, आम्ही बरोबर.
हा मग मी फिरलो काय करू?
आता आता मांजरा बुजुर्ग घे आणि गाठ मार.
तुका चांगले असे इतक्यात
गप राहा तुम्ही.
गावात ना गाव ना.
हा घ्या वडा. वडूचे.
थांब थांब थांब, ओढू नको.
हा हा.
तुम्ही फिट धरत आहे का? हा पाय दोन्ही पण ठेवलास?
थांब हा,
हम्म.
हा
थांबा.
हा होय होय.
हा होय होय.
तुझं कोण करू?
ओढ.
हा वडा.
हा चल हे वडा, हे वडा.
ओढा ओढा ओढा
होय. अरे, वीस किलो आता का वडा?
ओढा
किती वडा ऐंशी ऐंशी किलो खाली आला.
ओढा ओढा. रस्त्यावर नको, रस्त्यावर नको. भाई हातात जरा कोणतरी.
हम्म, चल वड वड हळूहळू वड, नाही तर पिशवी धरा तरी.
ठीक आहे.
हा त्याला धरू का थोडंसं?
हा,
थांब, हळूहळू घे, हळूहळू घे. चल घे.
सोड नको.
नाही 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 सोडलो ना बियाणं करून.
नाही नाही, बिंदास बिंदास घे.
बसा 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 पहिले बसा.
पहिला बसन घे. हे पाय सोडून आरामात बस.
बस बस बस.
कम्फर्टेबल रो.
शाबास, म्हणजे ह्याच्यात काम केलेलं काहीतरी असा तळ्यात तळ्यात काहीतरी काम केलेलं माणूस असा.
कम्फर्टेबल. माका.
पुन्हा बावडे देतो येतो बावड्यात. हा, पुन्हा बावडे देतो.
घेऊन पाठवून द्यावा.
हा, तुमचं नाव सांगा.
अं, रमेश वासुदेव देऊलकर, नगरपंचायत कुडाळ.
चांगला काम केलं तुम्ही.
हा, चांगल्याबद्दल
बरोबर ना?
बरोबर.
आभारी आहो आम्ही.
नगरपंचायत यांचे कर्मचारी सगळे आल्याबद्दल आणि देव देऊलकर यांचे अभिनंदन करून येते की की आमचे बावडीचे काम केल्याबद्दल.
विहिरीत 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 उतरून मांजर काढले त्याबद्दल त्यांचे आभार.
विहिरीत विहिरीत आता नंतर नंतर बघूया.